हा, शुभ सायंकाळ तुम्हाला. तर माझ्या मुलगीने ना पार्सल मागवलेलं आहे, म्हणून आज व्हिडिओ करत आहे. बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही चॅनलवरती, मोठा व्हिडिओ. तर पार्सल मागवलेलं आहे. काय आहे पार्सल आणि तुम्हाला कसं वाटतं ते पण सांगा बरं का मला. चला बघूया काय आहे पार्सल. तिला पार्सल नको होतं, तो माणूस आता दारामध्ये, आणि मग कसं काय पार्सल मागं पाठवायचं, घेतलं मग. तिला ते नको होतं, ती घेणार नव्हती, म्हणजे कॅन्सल करणार होती. मग मला म्हणत होती सकाळी, अगं तो माणूस दारात आलेला, त्याला मी कसं मागं पाठवून देऊ. मग घेतलं पार्सल. आवडू दे अगर न आवडू दे, आता काय करायचं. कशावरनं मागवलं काय माहिती. राखाडी कलरची साडी बघा, बघा राखाडी कलर आहे, राखाडी. किंमत पण काय ती जास्त नाही बघा, किती 335 रुपयाची साडी आहे. कॉटनची साडी, म्हणजे आपल्या ऑफिसमध्ये नेसून जायला बरं पडतं ना कॉटनच्या साडी, म्हणून ती कॉटनची साडी घेतली. 335 रुपयाला साडी घेतली. कशावरनं मागवले थांबा, आता ते वाचायला कधी यायचं मला इंग्लिश विंग्लिश, तेवढ्यासाठी त्या उषाताईकडं जायला पाहिजे मला इंग्लिश शिकायला. कशावरनं मागवले काय माहिती. सत्तानी बघा, SATANI असं नाव आहे बघा. तुमचं तुम्ही घ्या समजून आता. तिला नको होती साडी, म्हणजे असू दे म्हणलं आता. कलर कसा वाटला तुम्ही मला मला सांगा. राखाडी कलर आहे बघा, राखाडी, पांढरा नाही हा, तुम्हाला पांढरा दिसतं पण पांढरा कलर नाही, राखाडी कलर आहे तो. काय होतो मोबाईलवरती ना फेंट दिसते बघा, हे बघा असा राखाडी कलर आहे, छान कलर आहे. आता बघू काय करते, करू दे तिकडे.
राखाडी राखाडी. चला, बाय बाय. तर साडी कशी वाटली तुम्ही सांगा. काठ आहेत, छान आहे कलर. मला तर कलर आवडला आहे कलर. बघू आता बघा कसं आहे, कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, कमेंट, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जास्त काय उलगडणार नाही मी ती साडी, असो तिकडे जाऊ दे. Bye bye.